नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही नेहमी जे चर्चेतले विषय आहेत त्याची थोडीशी लपवल्या गेलेली, बाजूला राहिलेली, उपेक्षित असलेली बाजू घेतो किंवा उपेक्षित असलेले विषय आवर्जून तुमच्यासमोर मांडतो. आताही मला जो विषय मांडायचा त्याची कोणी चर्चा करत नाहीये म्हणून आवर्जून मांडायचं. औरंगजेबाची कबर उखडून टाका, औरंगजेबाचं नामोनिशाण मिटवून टाका असं म्हणणारे आणि जसं नाही नाही ते ऐतिहासिक वास्तू आहे, ASIच्या ताब्यात आहे, पुरातत्व विभागाच्या वगैरे वगैरे करून भलामण करणारे किंवा काही आंधळे समर्थन, या सगळ्यातून जो मुद्दा बाजूला पडून गेलेला आहे की मुळात ज्या ठिकाणी ही औरंगजेबाची कबर आहे ते ठिकाण काय आहे. जुनं रत्नपूर म्हणून जे गाव आहे किंवा आता नंतर त्याला खुलताबाद जे म्हटलं गेलं, खुलदाबाद असं जे नाव त्याला आलं आहे, हे भारतातलं सगळ्यात मोठं सुफीचं केंद्र आहे. बाकी काय वाद करायचा ते वाद करा, पण सुफी संस्कृतीचं फार मोठं केंद्र हे प्रत्यक्ष खुलताबाद राहिलेलं आहे. आणि इथे जे 22 ख्वाजा मानल्या गेलेले चिश्ती परंपरेतले, आणि हा जो दर्गा आहे जैनुद्दीन चिश्ती या सुफी संताचा दर्गा आहे, त्याच्या परिसरामधला एक छोटासा भाग म्हणजे औरंगजेबाची कबर आहे. औरंगजेबाने मरताना असं सांगितलं की मला या ठिकाणी तुम्ही हे माझे यांना मी गुरुस्थानी मानतो आणि त्या ठिकाणी माझं जे अंतिमता जे मला जे हे करायचं आहे, माझी जी कबर तुम्ही हे करणार. मुळात कबर काही बांधायची नाहीये कारण की ते इस्लामला मंजूर नाही, पण मला त्या ठिकाणी माझ्या गुरुच्या सानिध्यात झोपवा. त्या पद्धतीने औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मग त्याचं शव त्या ठिकाणी आणून दफन केलं गेलं. तर मुळात हा दर्गा जो आहे तो जैनुद्दीन चिश्ती दर्गा आहे, लक्षात घ्या. आपल्याकडे फार जो गैरसमज होतो ना, म्हणून मी तुम्हाला थोडासा स्पष्टपणे या विषयाच्या अंगाने तुमच्या समोर ठेवतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इस्लामला दर्गे, मकबरे, मजारी, कबरी हे काहीही मंजूर नाही. त्याप्रमाणे त्या तिथीप्रमाणे जेव्हा त्याचा मृत्यू झालेला असेल, जसं आपल्याकडे पुण्यतिथी आणि जयंती साजरी केली जाते तशी इस्लामला मंजूर नाही. त्यामुळे हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची सुद्धा कबर पूर्णपणे उखडल्या गेलेली, उखडून टाकल्या गेली, तिचं नामो निशाण मिटवल्या गेलेलं, कारण की ते इस्लामला मंजूर नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही आता असं म्हणत असाल की बाबा औरंगजेबाची कबर काढून टाका, ह्याच्याबद्दल जो कोणी कट्टरपंथी इस्लाम चा अनुयायी त्याला आक्षेप असायचं काही कारणच नाही. या छत्रपती संभाजीनगरमध्ये जो पहिला शायर ज्यानं उर्दूमधली पहिली गझल लिहिली असा वली औरंगाबादी ह्याची कबर, वली दखनी ह्याची कबर अहमदाबादला होती आणि त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण ह्या प्रकरणामध्ये जेव्हा त्याचा अडथळा येत होता तेव्हा खुशीत सगळ्या त्या तथाकथित कट्टरपंथी इस्लामी सांगितले की ती उडून टाका म्हणून, आणि ती पूर्णपणे उखडल्या गेली.
कबरी ह्या ठेवायच्या नाहीत किंवा मोहम्मद पैगंबर साहेबांचा जो जन्मदिवस आहे ईद ए मिलाद, तो पण बरेच कट्टरपंथी इस्लामचे बंदे साजरे करत नाही. आता हे जे ठिकाण आहे जैनुद्दीन चिश्ती, मी तुम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. सुफीमध्ये आपल्याला त्यातल्या त्यात परिचित असलेल्या आणि भारतामध्ये ज्या उपशाखा आहेत त्याच्यातल्या सगळ्यात प्रमुख म्हणजे चिश्ती. चिश्ती, कादरी, नक्षबंदी, सुरावर्दी हे चार त्याच्यातले त्यातल्या त्यात प्रमुख असे, तसे तर खूप उप हे आहेत पण हे चार प्रमुख आहेत. आणि मी हे इथे ज्या ह्यांना सांगतो आहे कारण की या छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये हे एकमेव ठिकाण असं आहे की जिथे हे चारही प्रकार जे उपप्रकार जे आहेत चिश्तीचे प्रमुख त्यांच्या सगळ्यांचे दर्गे आहेत. पानचक्की म्हणून आपण जी इथे संबोधतो ती पानचक्की ही नक्षबंदी या परंपरेतल्या संताचा दर्गा आहे किंवा ज्याला दर्गा चौक म्हणून ओळखला जातो, शहानूर मिया दर्गा म्हणून ओळखला जातो, तो कादरी परंपरेतला आहे. शुलीभंजनच्या त्या ठिकाणी परियोंका तालाब जे आहे तो ठिकाणी तो सुरावर्दी परंपरेचा दर्गा आहे. आणि हे जे आपण बोलतो आहोत ते चिश्ती परंपरेचं. 22 ख्वाजा मानल्या गेलेले चिश्ती परंपरेमध्ये आणि त्यांची सगळ्यांची नावं, आता हे काही माझा शोध आहे असं नाही, प्रत्यक्ष ज्या ठिकाणी ही जैनुद्दीन चिश्तीचा दर्गा आहे, जिथे औरंगजेबाची कबर आहे, त्या ठिकाणी ही 22 ख्वाजांची नावं कोरलेली आहेत. मी तुम्हाला ती नावं त्या क्रमानं वाचून दाखवतो. आणि ती त्याच ठिकाणी म्हणजे जिथे औरंगजेबाची कबर आहे, ज्या दर्ग्याच्या सानिध्यात ही कबर आहे, त्या जैनुद्दीन चिश्तीच्या दर्ग्यामध्ये एका ठिकाणी पैगंबर साहेबांचा अंगरखा, पवित्र असा अंगरखा ठेवलेला आहे आणि तो रमजानच्या दिवसामध्ये विशिष्ट तारखेला तो सगळ्यांना भक्तांना दर्शनासाठी खुला केला जातो, म्हणजे त्या ठिकाणी सगळे जाऊ शकतात. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इस्लामला मंजूर नाहीत. हजरत बाल जी मशीद दर्गा होता काश्मीरमधला, सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे ते त्यांच्या दाढीचा जो केस त्या ठिकाणी जतन करून ठेवला गेलेला आहे. अशा गोष्टी प्रत्यक्ष इस्लामला मंजूर नाहीत, कट्टरपंथी. आता हे जे ज्या ठिकाणी ही कबर आहे त्या ठिकाणी जैनुद्दीन चिश्ती ह्या सुफी संताचा ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी जी नावं आहेत कोरलेली, सगळ्यात पहिल्या या जसं आपल्याकडे आदिनाथ म्हणजे शंकरापासून नाथ परंपरा सुरू झाली जसं आपण मानतो, तसं या ठिकाणी चिश्ती परंपरा ही खुद्द मोहम्मद पैगंबर साहेबांपासून सुरू झाली असं मानतात प्रेषितांपासून. त्याच्यामुळे पहिला जो मान आहे तो हुजूर हजरत मोहम्मद पैगंबर त्यांना दिलेला आहे, त्याला 1 नंबरचा ख्वाजा म्हणतात. नंबर 2चा ख्वाजा म्हणजे हजरत सय्यदना अली, इराकमध्ये आहे. 3 नंबरचा म्हणजे हजरत ख्वाजा हसन बासरी, हे पण इराकमध्ये आहे. तिसरं आहे हजरत अब्दुल वाहिद बिन झैद, हे पण इराकमध्ये आहे. म्हणजे पहिले 1 2 3. त्याच्यानंतर पुढचं जे आहे <clears throat> Hazrat Faizal बिन अयाज हे हैरतमध्ये आहे, मक्कामध्ये. म्हणजे हजरत इब्राहिम अदम बालखी हे बगदादमध्ये आहे. त्याच्यानंतर हजरत सईदुद्दीन हाफिजुद्दीन मुराशी हे हैरतमध्ये आहे. त्याच्यानंतर हजरत अमीनुद्दीन हुबैरत उल बसरा इराकमध्ये आहे. तसंच अशा पद्धतीचे हे 16 चिश्तीचे सगळे पहिले ख्वाजा आहेत, हे पूर्णपणे भारताच्या बाहेरचे आहेत. 16वा जे जे ख्वाजा आहेत ते अफगाणिस्तानमध्ये होते. त्यांचं नाव आहे, मी तुम्हाला सांगतो, मक्कामध्ये त्यांचं नाव आहे उस्मान हारून हरुनी. मक्कामध्ये त्यांचा दर्गा आहे आणि हे यांना 16 नंबरचे ख्वाजा म्हणलं जातं. आपल्याला जे परिचित आहे नाव अजमेर शरीफ ज्याला म्हटलं जातं, हजरत मोईनुद्दीन चिश्ती हे भारतातले पहिले सुफी परंपरेतले ख्वाजा आहेत. त्यांचा दर्गा त्या ठिकाणी आहे. त्यांचा क्रमांक आहे 17. 17 नंतर 18 जो नंबर आहे कुतुबुद्दीन बख्तियार काकी, Delhi ला आहे त्यांचा दर्गा. त्याच्यानंतर आहे फरीदुद्दीन गंजशक्कर, पाटणला आहे त्यांचं. त्याच्यानंतर आहे निजामुद्दीन अवलिया, Delhi चं जे प्रसिद्ध असा दर्गा आहे. त्याच्यानंतर आहे, म्हणजे हा जो दर्गा आहे लक्षात घ्या, 20 क्रमांकाचा निजामुद्दीन अवलिया. 20 नंतर 21वां म्हणजे त्यांच्यानंतर त्यांचे शिष्य असे जे म्हणतात ते आहे निजामुद्दीन अवलिया. त्यांच्यानंतर बुरहानुद्दीन गरीब हा प्रत्यक्ष खुलताबादला या ज्या औरंगजेबाची आज कबर आहे त्याच्या समोरच आहे आणि त्या ठिकाणी पहिल्या निजामाची पण कबर आहे. हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आणि त्या प्रत्यक्ष कबरीमध्ये ह्या सगळ्या दक्षिणेतले जे कोणी कव्वाल असतील, जे कोणी गाणारे असतील, आपली पहिली रचना पब्लिक परफॉर्मन्स द्यायच्या आधी लोकांमध्ये जायच्या आधी इथे येऊन अर्पण करतात या बुरहानुद्दीन गरीबच्या दर्ग्याला, आणि नंतर मग पुढं त्याची सेवा लोकांसाठी खुली होते. हा 21वा नंबरचा. आणि हे जे शेवटचे आहेत जैनुद्दीन चिश्ती सिराजी असं जे म्हणलं गेलेलं आहे की यांचा जो दर्गा आहे तो खुलताबादला आहे. ही ती सुफी परंपरा आणि हा तो दर्गा, याचं महत्व. आणि एका ठिकाणी दोन दर्गे आहेत, 21 नंबर आणि 22 नंबर, असं कुठंच नाही. एकाच ठिकाणी दोन दोन दर्गे असण्याचं जे आहे अगदी समोरासमोरच आहे. म्हणजे गुरु शिष्य त्या परंपरेत एकानंतर एक, एकानंतर, जसं आपल्याकडे गादीवर कोणानंतर कोणाला असं म्हणतात त्या पद्धतीनं. त्याच्यामुळे हे जे ठिकाण आहे हे औरंगजेबासाठी महत्वाचं नाहीये. हे ठिकाण त्या चिश्ती परंपरेतले जे 22 ख्वाजा त्याच्यातले जे शेवटचे ख्वाजा आहेत त्याच्यानंतरची ती परंपरा खंडित झाली. त्याच्यामुळे नंतरच्या ह्याला संत हा जसं शिखांमध्ये 10व्या गुरुच्या नंतर प्रत्यक्ष देहधारी गुरुची परंपरा संपली आणि ग्रंथ हेच गुरु असं सुरू झालं.
हे माहितीच नसताना आपण टीका करायला, औरंगजेबाचे कबरीचं काय करावं वेगळा मुद्दा आहे. मुळात कबरच मंजूर नाही. या सगळ्या संतांच्या ज्या कबरी आहेत, हे जे दर्गे आहेत, ते एका अर्थाने ज्या पद्धतीने हिंदू आपले असं समाधीस्थळ स्थापन करतात आणि त्या ठिकाणी पूजा करतात त्या प्रभावातून ते जास्त प्रमाणामध्ये आलेले आहे आपल्याकडे, आणि त्याचं जे सगळं प्रस्थ वाढलेलं आहे त्याच्यावरची ही उसंतवाणी. औरंग्याची येई चर्चेत कबर पसरे खबर राजकीय, लिब्रांडूंच्या टाळ्या पिटतो घोळका तयांना पुळका. औरंग्याचा औरंग्या म्हणजे सेक्युलर किती काय त्याची नीती विवेकित, कट्टरपंथी जो हिंदू द्वेषी जंत त्याला सुफी संत म्हणती हे. इस्लामला नाही मंजूर मजारी दर्गेनी कबरी मकबरे, कशासाठी मग बाटके हे गाती छाती बळविती व्यर्थ सारे. कांत मनातला औरंग्या उखडा, लिब्रांडूंना धडा चांगला द्या, लिब्रांडूंना धडा चांगला द्या. ज्या इस्लामलाच हे मंजूर नाहीये ते कट्टरपंथी इस्लामवाले दर्गा पूजक मुसलमान हे आमचे नाहीत असं इतपत टोकाला जाऊन म्हणतात. ते सगळे म्हणतात की हे बाटलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना ते सगळं जुनं आठवतं म्हणून ते पूजा करतात. अगदी जिथून मी हा Video करतो आहे तिथून जवळच ते शानूर मिया दर्गा कादरी परंपरेतला दर्गा आहे. 10 वर्षापूर्वी त्या दर्ग्याचा उरूस, जत्रा ज्याला म्हणतो आपण, ती साजरी करू नये म्हणून कट्टरपंथी इस्लामचे अनुयायी आणि नंतर प्रत्यक्ष त्या दर्ग्याचे अनुयायी यांच्यामध्ये वादावादी झाली, संघर्ष झाला छोटा मोठा, आणि शेवटी जिंकले ते त्या दर्ग्याचे अनुयायी. आता तिथे तो जो उरूस आहे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यांना इस्लामची माहितीच नाही, इस्लाम समजून घ्यायची तयारी नाही. इस्लाम म्हणजे आता औरंगजेबाच्या कबरीचं समर्थन करणारे यासाठी अडचणीत आहेत की जर त्यांना कट्टर इस्लाम आपण आहोत असं दाखवायचं असेल तर ती कबर उद्ध्वस्त करावं लागेल, जिथं स्वतः मोहम्मद पैगंबर साहेबांचीच कबर जिथं उद्ध्वस्त करून टाकलेली, उखडून टाकलेली, तिथं औरंगजेबाची काय गोष्ट. पण हे बाकी जे सगळे दर्गे आहेत त्याच्यामध्ये कोणाला मंजूर असो किंवा नसो, आपल्या भक्ती परंपरेमध्ये सुफी हे एक फार मोठं त्यांना त्यांचं योगदान आहे. बाकीच्या त्यांच्या ह्याच्याबद्दल काय वाद करायचा ते वेगळा करा. प्रत्यक्ष संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामींचे गुरु चांद बुर्ले हे सुफी होते. शेख मोहम्मद हे जे वारकरी संप्रदायातले होते त्यांच्या घरामध्ये सुफी परंपरा होती. आपल्याकडे आपल्या संतांनी सुद्धा त्या तेव्हाच्या खडी भाषे बोलीमध्ये, हिंदवी भाषेमध्ये रचना केलेली आहे. त्याच्यामुळे हे जे आहे ज्या पद्धतीने सांगतायत तो वाद वेगळा, पण ते जी प्रत्यक्ष जागा आहे तो सुफी संतांचा दर्गा आहे. त्याचं महत्व त्या सुफी परंपरेमध्ये 22 ख्वाजांमधला 22वा ख्वाजा अशी ती पवित्र जागा आहे. इस्लामच्याच नाही, सुफी परंपरेच्या दृष्टीनं ते महत्वाचं ठिकाण आहे. औरंगजेबाची कबर हा फार छोटा भाग आहे त्या सगळ्या ह्याच्यात.
बघूयात, तारतम्याने आणि <laughs> विवेकाने विचार करणे सध्या अवघड झालेलं आहे. म्हणून मला असं वाटलं की मुळात ही कबर म्हणजे काय आहे, कुठलं ठिकाण आहे, हे तरी आपल्या दर्शकांना, प्रेक्षकांना, श्रोत्यांना सांगावं. इथेच थांबू. धन्यवाद.